आज ना मला एका फंक्शनसाठी जायचं होतं आणि त्यासाठीच आहे ना हा ब्लॅक वन पीस विअर करायचा होता. बट आहे ना हा वन पीस सिवलेस आहे आणि नंतर लक्षात आलं की मी वॅक्ससुद्धा केलेलं नव्हतं आणि पार्लरमध्ये जायला तर बिलकुल पण टाईम नव्हता. नंतर माझ्या लक्षात आलं की मी आहे ना लास्ट वीकमध्ये ॲमेझॉनवरून urbanyogचा हेअर रिमूव्हल क्रीम स्प्रे मागवलेला आहे आणि हा स्प्रे ना यूज करायला अगदी सोपा आहे. जिथे जिथं तुम्हाला अनवॉन्टेड हेअर्स आहेत ना तिथे तिथे स्प्रे करा, 5 मिनिटासाठी वेट करा आणि ना ओल्या कपड्याने किंवा ना वेट वाईप्सनी तुम्ही क्लीन करू शकतात. इझिली हेअर, पेनलेस हेअर रिमूव्ह होऊन जातात आणि ना घरच्या घरीच तुम्ही इझिली रिमूव्ह करू शकतात, पार्लरमध्ये सुद्धा जायची गरज नाही आहे. आता तर हे प्रोडक्ट ना माझं फेवरेट झालेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल ना तर ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरती सुद्धा अवेलेबल आहे किंवा ना डायरेक्ट प्रोडक्टची लिंक आहे ना मी बायोमध्ये मेन्शन करते, प्लीज जाऊन चेक करा. त्यानंतर ना मी बाहेर गेलेले होते, फंक्शन अटेंड केलं आणि येता येता बराच टाईम लागलेला होता आणि आल्यानंतर ना खूप भूक लागलेली होती, काहीतरी चटपट खाऊशी वाटत होतं, म्हणून आहे ना डीमार्टमधून जे पॅकेट आणलेलं होतं ना मी पॉपकॉर्नचं तेच बनवलेले आणि बनवता बनवताच खाल्लेले. त्यानंतर आहे ना आता बाळाची तयारी करणार आहे, म्हणजेच बाळाच्या आगमनाची तयारी चालू आहे आमच्या घरामध्ये, म्हणजेच ना cleaning वगैरे सुरू आहे किंवा थोडेफार चेंजेस करतोय आम्ही घरामध्ये. त्यासाठीच आहे ना घरामध्ये कर्टन बसवून घेतलेले आणि माझी धडपड बघू शकता तुम्ही कर्टन बसवण्यासाठी. मी कर्टन बसवले, त्यानंतर रात्रीचं स्किन केअर केलं आणि परत झोपी गेले. सो असा माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.